अकोले तालुक्यात कालपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुळा, प्रवरा आणि आढळा विभागात आज पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. हा पाऊस भात पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र दुसरीकडे उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. हवामान विभागानं उद्यापासून तालुक्यात आणखी काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा परिसरात बी एस एन एल या शासकीय नेटवर्क सेवेचा बोजवारा उडाल्यानं आणि सेवा सातत्यानं खंडित होत असल्यानं ही सेवा भंडारदऱ्याच्या कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यातून हटवून खाजगी कंपन्यांची येथे सेवा सुरू करावी अशी जोरदार मागणी आता आदिवासी बांधवांकडून केली जाते आहे. बी एस एन एल या सेवेबाबत तक्रार केली असता संबंधित अधिकारी हे उर्मट आणि मुजोर पद्धतीनं उत्तरं देतात असाही आरोप आता ग्राहकांकडून केला जात आहे. अकोले येथील आठवडे बाजारात सध्या पालेभाज्या महागल्या आहेत. मेथी, शापू आणि पालक यांसारख्या पालेभाज्यांचे भाव गगनाला भिडले असून एका जोडीसाठी चाळीस रुपये ते साठ रुपये मोजावे लागत आहेत. या दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. तांबोळ येथील शेतकरी अनिल भांगरे यांनी दहा गुंठे क्षेत्रात पिकवलेल्या मेथीला तब्बल एक लाख रुपयांचा विक्रमी भाव मिळाला आहे. अकोले विधानसभा मतदारसंघातील जलसंपदा विभागातील विकास कामांसंदर्भात महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक संपन्न झाली. यावेळी अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड पाणी प्रश्नी विविध चर्चा झाली असून यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पिंपळगाव खांड पाणी प्रश्नी मंत्रालयात नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीत काय ठरले? नवा बंधारा की गोडबोले गेट? गोडबोले गेटमुळे परिसरातील जमिनी पुन्हा पाण्यात जाणार, त्याचे काय करणार? मुळा पाण्याचे पुनर्वाटप न करता नवा बंधारा आणि किंवा गोडबोले गेट कसे करणार? बैठकीत संगमनेरचे शेतकरी उपस्थित होते. अकोलेतील शेतकऱ्यांना बैठकीचे निमंत्रण का नव्हते? लहामटे यांनी जनतेला हे सांगितलं पाहिजे असं मत कॉम्रेड सदाशिव सांबळे यांनी आता व्यक्त केलं आहे.
अकोले तालुक्यात मराठा समाजाने आता लग्न समारंभावर आदर्श आचारसंहिता लागू केली आहे. काल मराठा समाजातील प्रमुख नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली, ज्यात यासंबंधी अनेक मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यात हुंडाबळी सारख्या गंभीर विषयांवर सखोल चर्चा झाली. लग्न सोहळे अधिक साधे आणि समाज उपयोगी बनवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात आले आहेत. या निर्णयानुसार आता लग्नात अक्षदानाऐवजी फुलांचे वाटप केले जाईल, तर डीजेवर बंदी घालण्यात आली आहे. तसेच सत्कार समारंभात शाल श्रीफळ देण्याऐवजी पुस्तके आणि झाडे वाटण्याचा अभिनव निर्णय आता घेण्यात आला आहे. महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कल्याण मंडळ यांच्या वतीनं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन अकोले येथे करण्यात आले होते. नोंदणी झालेल्या कामगारांना साहित्याचे वाटप करण्यात आले. राज्य सरकारची ही कल्याणकारी योजना असून बांधकाम कामगारांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या योजनेतून आर्थिक सहाय्य तसेच आरोग्यविषयक सहाय्य मिळत असते.